जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूर महानगरपालिका नगर रचना विभागातील चार जणांना पालिकेचे आयुक्त शीतल उगले तेली यांनी परवाना दिला. याबाबत मिळालेली माहिती अशी की सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या मोकळ्या जागेतील बांधकामांना परवाना देण्याचं काम नगर अभियंता नगररचना विभागाकडे आहे. पण या ठिकाणचे अधिकारी प्रत्यक्ष जागेवर न जाता किंवा कागदपत्रात त्रुटी दाखवून लाभार्थ्यांना अडचणीत आणून त्यांच्याकडून आपल्या इच्छा अपेक्षाप्रमाणे रक्कम वसूल करून मंजुरी देतात. असाच प्रकार महानगरपालिकेच्या प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी करून पालिकेचे नुकसान केलंच, त्याचबरोबर पालिकेचे अस्तित्व आणि नाव खराब केलंय. पालिकेच्या प्रशासकांनी चार अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती दिली आहे. तत्कालीन सहाय्यक अभियंता झेडे नायकवडी, आवेक्षक श्रीकांत बसन्ना खानापुरे, आवेक्षक शिवशंकर घाटे, वरिष्ठ श्रेणी लिपिक आनंद वसंत क्षीरसागर अशा चार जणांवर सध्या तरी कारवाई झाली आहे. याच प्रकरणात ते चौघे निलंबित होते. तुकाराम राठोड यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तक्रार दिली होती, त्यामुळे हा गैरप्रकार उघडकीस आला. विभागीय अधिकारी झेडे नायकावडी, आवेक्षक श्रीकांत बसन्ना खानापुरे, नगर रचना डीपी युनिट, नगर अभियंता कार्यालयातील आवेक्षक शिवशंकर बळवंत घाटे आणि कामगार कल्याण जनसंपर्क कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ लिपिक आनंद वसंत क्षीरसागर यांना प्रशासक शीतल उगले तेली यांनी सात जुलै रोजी निलंबित केलं होतं. चौघांना नोटीस बजावून खुलासा मागवला होता. त्यात त्यांनी आरोप नाकारले. यामुळे चौकशी अधिकारी के पी देशमुख यांनी अहवाल देऊन कारवाईसाठी पालिका प्रशासनाकडे पाठवून दिला. त्यानुसार निवृत्तीची कारवाई करत नायकवाडी, खानापूर यांना एक लाखाचा दंड तर क्षीरसागर यांना पंचवीस हजार रुपयांचा दंड करण्यात आला. यामुळे पालिका वर्तुळात खळबळ उडाली. ही झाली फक्त एका घटनेची. सोलापुरात असे अनेक इमारती तयार होत आहेत. यामध्ये बेकायदेशीररित्या पार्किंगच्या जागी शॉपिंग मॉल उभारण्यात आलेत. पार्किंगच्या ठिकाणी अन्य व्यवसाय उभारून बिल्डर, ठेकेदार आपला उद्योग सुरू करतायत. तसेच सोलापुरातील उच्चभ्रू वस्तीत असो वा स्लम एरियात नव्याने बांधकाम झालं, अद्याप व्यवस्थित पाहणी किंवा नोंदणी नाही. बहुतांश करदात्यांना अद्यापपर्यंत महानगरपालिकेचं कर आकारणीचं पत्र मिळालं नसल्याची माहिती आहे. कारण अधिकारी आणि संबंधित ठेकेदारात संगनमत असल्यानेच असे प्रकार वाढत आहेत. पूर्व भागातील विशेषतः पाच्छापेठ परिसरात पूर्वी दोन तीन मजली बिल्डिंग पाहायला मिळत होती. आता या ठिकाणी टोलेजंग इमारती तयार होत आहेत. या इमारतीच्या रहिवाशातील लोकांना पार्किंगची साधी सोय सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. पण टोलेजंग चार मजली, पाच मजली बिल्डिंग उभारण्यात आल्यात, पण त्यांना पुरेसं पार्किंग दिसत नाही. असं असताना या अधिकाऱ्यांना कसं दिसत नाही? अधिकारी आणि संबंधित ठेकेदार, बिल्डर यांच्या संगनमत झाल्यानं बेकायदेशीरपणे शॉपिंग दुकानं उघडण्यात आलेले दिसतात आणि बांधकाम यांच्या ताळमेळ अधिकाऱ्यांकडून कधी पाहायला मिळत नाही. महानगरपालिकेतील अधिकारी पगारेपेक्षा वरचा मलिदा जास्त मिळत असल्यानं पालिकेच्या कामाकडे त्यांचं लक्ष नाही. अद्यापही महापालिकेतील नगररचना विभाग असो किंवा बांधकाम विभाग असो किंवा भूमी मालमत्ता विभाग असो, या विभागात अनेक वर्षापासून ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांकडून कितीतरी पटीने रक्कम वसूल करून बेकायदेशीर कामालाही मंजुरी दिली जात असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे.
भूमी मालमत्ता विभागात कोणी जाऊन आपली अडचण सांगितल्यास त्यांना आपल्या कक्षेत घेऊन त्यांना पालिकेकडे रक्कम भरणा केल्यास अधिक लागतो, मी सांगितल्याप्रमाणे केल्यास तुम्हाला किरकोळमध्ये काम करून मिळेल असं सांगून कर्मचारी आजही लाखो रुपये कमवतात. यावरही पालिका आयुक्त लक्ष देईल का हे महत्वाचं आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.